Suman blogging चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. इथे पाहू शकता मी सगळे देव मस्त स्वच्छ असे आता चकाचक चंदननी धुवून घेतलेले आहेत. आणि हे जे गडवे वगैरे आहेत ह्यांना मी पितांबरीने घासून घेतले इथं. आणि आता हे सगळं फरशी वगैरे मला क्लीन करून घ्यायची. आणि मी इथं ही गादी बसाय घेतली होती, कारण गुडघ्यांना खूप फरशीवर त्रास होतो. आता हे सगळं मंदिर आपल्याला धुवून वगैरे स्वच्छ करायचं आहे, कापड वगैरे सगळं बदलून. आणि कसं ही महिन्यातनं मी एकदा सगळं घासून वगैरे क्लीन करत असते, कारण रोज रोज करणं होत नाही. रोज देवपूजा आणि शंकराच्या पिंडीला स्नान घालणं होतं फक्त, कारण की रोज एवढं सगळं क्लीन करणं शक्यच नाही आहे, कारण हे सगळ्या मूर्त्यांना कपडे वगैरे घालावे लागतात आणि पूर्ण सजावट करायला लागते. आता हे सगळं मला क्लीन करायचं आहे, हे मंदिरातलं सगळं चेंज करायचं आहे. त्याआधी मी तुम्हाला हा ब्लॉग दाखवत आहे, म्हणजे उद्या अमावस्या आहे म्हणून. आणि आजच्याला कोणवार आहे? आज बुधवार आहे. हे लक्ष्मीचा फोटो पण काढ.
तर इकडचं पुसून
हे खाच्यातनी पण हे पुस, हे धूळ होती याच्यातनं. हे पाहू शकता, ह्या ओम मध्ये पण धूळ बसती. इकडे दे, असं हे बारीक बोटाने काढ.
तुझं पोट मोठं आहे का?
ते पाहू शकता. आणि ही जी काही देवांचे कपडे आहेत ही पण आपण धुवायला काढलेली आहेत सगळी, कारण आता आपण दुसरी चेंज करणार आहोत. ही धुवून दुसरी घालणार. ही आपण निरम्याच्या पाण्यातनं काढणार यांना. अमावस्येच्या आधी सगळं चकाचक करत असतो आपण एक दिवस आधी. सगळं मंदिर आपल्याला पुसून स्वच्छ घ्यायचं. आणि इथं सगळे देवांना ठेवले. मी आता सगळ्या देवांच्या फोटोंना छान पुसून घेत आहे गुलाब पाण्याने. तुम्ही इथं पाहू शकता, जे फोटो आहेत त्यांनाच फक्त आपण पुसून घेणार आहोत, कारण बाकीचे देवांना आपण स्वच्छ चंदननी वगैरे स्वच्छ करून घेतलेलं आहे. आता हे जे लक्ष्मीचा, नारायणांचा फोटो आहे, गुरुदत्तांचा फोटो आहे, ह्याच्यावरती मी थोडंसं गुलाब पाणी मारते. हे पहा, ही गुलाबजलची बाटली आहे आणि छान वास येतो ह्याचा, ह्या गुलाब पाण्याचा. आणि काळूबाईचा छोटा फोटो आहे, सोबतच हनुमानांचा पण आहे छोटा चांदीचा, ते पाहू शकता सगळ्यावरती. आणि ही अष्टलक्ष्मी आहे, ह्याच्यावरती पण मी गुलाबजल मारून पुसून घेत आहे. थोडासा व्हिडिओ पळवला आहे. मस्त असे फोटो मी वरती लावून घेतलेत आता. आणि आता माझी पूजा करण्याचं म्हणजे पूर्ण झालेलं आहे. आता मी सगळ्या देवांना वेगळे असे कपडे घालून घेते छान वरती मांडून घेण्यासाठी. आता आमचा लाडू आहे, लाडूला मस्त लाल रेड कलरचा ड्रेस घातला आहे, किती गोड दिसतोय पाहू शकता. आणि त्याचं कानातलं वगैरे घातले मी त्याला. आणि मुलगी शूटिंग काढती आहे, ती बाकीचा पसारा पण दाखवती, देवांचे दागिने वगैरे पण दाखवती आहे. हे पहा, सगळे देव मी स्वच्छ करून इथं गादीवरच ठेवलेत.
आता लाडूला वगैरे तयार करून घेते. अशाच पद्धतीने सगळ्या देवांना तयार करत आहे. मस्त मेकअप केला आहे त्याचा आणि खूप गोड दिसतोय, खूप प्रेम येते त्याच्यावरती. आता ही पहा दुर्गा माता, तिचा पण ड्रेस बदलला आहे, आपण चेंज केला आणि एकदम साधारण मेकअप केला आहे अगदी. आता हे आपण महिनाभर ह्यांना हलवणार नाही पुढच्या आमुष्यापर्यंत. मध्ये आधी फक्त गंगाजल वगैरे छिडकून पूजा करणार आणि 15 दिवसांनी मध्ये आधी हे दस्तर बदललं जातं. तुम्ही पाहू शकता मी अशाच पद्धतीत सगळ्या देवांना म्हणजे कपडे वगैरे घालून घेते. आता पहा मस्त सगळे देव मांडून घेतलेले आहेत आणि सगळं पंत्या वगैरे भाजायच्यात, पंत्या वगैरे मांडून घ्यायच्यात आपल्याला. पाहू शकता किती छान वाटतंय मंदिर, किती प्रसन्न वाटतंय. आता ही आपण आरती करून घेत आहे पूजा झाल्यानंतर ना. आणि संध्याकाळचे आता 6:30 वाजलेत. मी दुपारी लागले होते पूजा करायला, पूर्ण दिवस गेला म्हणजे पाहू शकता. इथे पाहू शकता मस्त आपली पूजा झालेली आहे. आणि पूजा होतो दुपारपासून मी पूजा करते, या देव वगैरे क्लीन करते. ह्याला एवढा वेळ लागला की काय बोलायची सोय नाही. पूर्ण रात्र झाली, आता पूर्ण 6 वाजले, अंधार पडायला लागला. आणि हे जे आपलं ताम्हण आहे ह्याच्यामध्ये कासव असतं आपलं मध्ये, हे पाहू शकता दिसते की नाही, ह्याच्यात कासव असतं, म्हणजे कायमस्वरूपी असतं या पाण्यामध्ये. आपण पाण्यातच ठेवतो आणि कलश पण इथं पुजतो. पण आता लक्ष्मीपूजनचं आहे त्यामुळं त्याच्यावरती तो नारळ ठेवलेला आहे आपण, कारण भरलेला कलश पण असतो. तर पाहू शकता. आणि सोबतच इथं अंधार पडलाय आता, आपण तुळशी दिवाबत्ती पण करून झालेली आहे आपली, कारण अंधार पडल्यामुळं. आणि कशी वाटत आहे आता देवांची पूजा, एकदम प्रसन्न वाटतंय, एकदम फ्रेश. आणि अशी पूजा करण्यासाठी महिन्यातनं एकदाच होती, म्हणजे पूर्ण मंदिर क्लीन होतं. इरवारी आम्ही देव खाली घेऊन दस्तर वगैरे बदलतो, पूर्ण सगळं चेंज केलं नाही जात, कारण ह्याला खूप वेळ लागतो, अगदी 2-3 तास तर 4 तास तर आरामात लागतात.
हे पहा मम्मी आत्ता भाजी घेऊन आलेली आहे. आणि इथं वाघ्या बघू शकता कसं आहे मम्मीच्या सोबत. दमलीस का?
मग दम लागला वरती तिने चढून. तुला काय नुसतं ब्लॉक काढायचंय, मला चालायचंय. काय काय भाज्या केल्या ते बी दाखव आता, चल लगेच.
बस खाली गादी आहे.
नको दाखवून घेते. उद्याचं पूजेचं सामान घेतलंय मी, ती घेतली मस्त 20 रुपयाची, पाहू शकता.
ऍपल घेतलेत 1.5 किलो. आणि हे 60 रुपयाचे पावशेर फुलं मिक्स, फुलं बिलं सगळं महाग आहे.
फुलं.
10 रुपयाचे पानं. म्हणजे उद्याचं पूजेचं सामान घेतलं ते बी आत्ता जाऊन. हे पुस्तके घेतली 5 उद्याच्यासाठी. आणि एक डझन केळी. अरे थांब रे बाबा, हे खायला घेतलं घे. आणि आज आमुषा आहे म्हणून कवाळ पण आणलं एक. आणि पेरू आणलेत अर्धा किलो. अर्धा किलोला जास्त आहे, 100 रुपये किलो. म्हणजे आपल्याला फळं पाहिजेत उद्या 5 म्हणून साठी. आणि हे ह्याला काय म्हणतात रे?
चिकू नाही, संत्री.
चिकू नाही, संत्री. संत्री 1.5 किलो आणलेत. एवढंच आणलं. आता एक फळ राहिले आणायचं, डाळिंब. तर ते डाळिंबाचं संपलं होतं त्यामुळे राहिले. मग आता 5 फळं झालीत आपली. एक पेरू, केळी, ऍपल आणि संत्री. आणि एक कमी पडतंय, मिळलं तर ठेवू, नाही मिळलं तर एवढीच ठेवू.